मित्र हो, नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुका ज्या आहेत त्या पक्षफुटीवर आणि चिन्ह चोरीवर वगैरे लढवल्या गेल्या. पण आत्ता येणारी जी विधानसभेची निवडणूक आहे, जी अवघ्या 90 दिवसामध्ये येऊ घातलेली आहे, तर ही निवडणूक मात्र या सरकारला आणि विरोधकांनाही मनोज जरांगे पाटील आणि मराठा आरक्षण हा विषय नजरेआड करून जिंकता येणार नाहीये. आणि त्यामुळेच हे सगळं होत असताना या ओबीसींच्या बाजूने जो नेता उभा राहिला त्याचं नाव आहे छगन चंद्रकांत भुजबळ. आणि हा जो मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद आता सगळ्या राज्यभरात पेटलेला आहे, त्या वादाचे नायक म्हणा किंवा खलनायक म्हणा झालेले chhagan bhujbal हे त्यांच्या येवला या होमपिचवर पण काहीसे अडचणीत आलेले आहेत. आणि मग येणाऱ्या काळामध्ये आपण काय राजकारण करायचं, कसं करायचं, हे भुजबळ यांच्यासारख्या अत्यंत चाणाक्ष आणि हुशार राजकारण्याला दुसऱ्या कोणी काही शिकवण्याची गरजच नव्हती. आणि त्यामुळेच आज chhagan bhujbal यांनी एक असा डाव टाकलेला आहे की तो डाव एकतर पवारांना नीट खेळावा लागेल आणि तो डाव खेळताना भुजबळ यांनाही एक वेगळी कैची पवार टाकतील असं आपल्याला दिसतंय. आणि हे जर झालं नाही तर या संपूर्ण वादामध्ये आज मराठ्यांच्या बाजूने ओबीसींचा नेता म्हणून जर भुजबळ खलनायक ठरत असतील तर ते आपल्याबरोबर आणखी कोणाकोणाला उभे करणार, कसे उभे करणार, या सगळ्या गोष्टी आज भुजबळांच्या सिल्वर ओकवरच्या सकाळच्या भेटीने स्पष्ट केलेलं आहे. आणि त्यामुळेच याच्यात भुजबळांचा फायदा काय आणि याच्यात पवारांना नेमकं कसा रस्ता काढता येईल किंवा कशी वाट काढता येईल, या सगळ्या गोष्टींवर अनेक चर्चांना ऊत आलेला आहे. काय आहे भुजबळ भेटीचं हे सगळं राजकारण, हे अगदी संक्षिप्त स्वरूपात मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, chhagan bhujbal हे गेले काही महिने मराठा विरुद्ध ओबीसी यांच्यातला जो वाद झाला त्या वादामध्ये ते ओबीसींचे नेते म्हणून उभे राहिले. याच्या आधी ओबीसींचा राज्यातला सगळ्यात मोठा नेता होता तो म्हणजे गोपीनाथ मुंडे. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे आज आपल्यात नाहीत आणि त्यांच्यानंतर जर ओबीसींचं हे संपूर्ण नेतृत्व कोणी करायचं असेल तर भुजबळांनी त्या संपूर्ण ओबीसींच्या बाजूने अशा वेळेला उडी घेतली आहे की आता भुजबळ हेच ओबीसींचे राज्यातले मोठे नेते म्हणून आपल्याला वावरताना दिसत आहेत. पण या सगळ्या गोष्टीमध्ये वावरताना लढताना भुजबळांचा जो येवला मतदारसंघ आहे तिथून देखील भुजबळ हे अडचणीत येतील अशा पद्धतीचं चित्र हे आपल्याला तिकडे बघायला मिळतंय. तिथे असलेला माळी समाज, तिथे असलेला वंजारी समाज, तिथे असलेला मराठा, या सगळ्या एकूणच तिकडच्या सोशल इंजिनिअरिंगमध्ये भुजबळ असे काही अडकलेत की आत्ता भुजबळांना येवल्यातून जिंकणं हे देखील कठीण झालेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला अंतरवाली सराटीमधून जे मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी लढा देत आहेत किंवा हा लढा तापवत आहेत, ते मात्र या सगळ्या गोष्टी करत असताना काही अवास्तव मागण्या करतायत आणि अवास्तव बोलतायत हे आता एव्हाना सगळ्यांच्याच लक्षात आलेलं आहे. याचं कारण काय, तर याचं कारण त्यांनी सगळे सोयरे हा जो एक शब्द उच्चारला किंवा ज्या शब्दाच्या भोवती हे संपूर्ण आणून आरक्षण किंवा त्याचा तिढा जो राहिलेला आहे किंवा तिथे अडकलेला आहे याच्यातून वाट काढणं हे आता काही एरा गबाळ्याचं काम नाही आहे. म्हणून आज भुजबळांनी काय केलं, सकाळी थेट कुणालाही न कळवता, एरवी भुजबळ जे काही करतात त्यावेळेला तिथे बरोबर प्रसारमाध्यमं उपस्थित राहतील याची काळजी भुजबळ आणि त्यांची टीम घेत असते. पण आज ज्या वेळेला त्यांना सकाळी तिथे जावं लागलं, त्यांनी शरद पवारांची वेळ घेतली नव्हती, त्यामुळे त्यांना 1.5 तास थांबावं लागलं आणि त्यानंतर काही मिनिटांची भुजबळ आणि शरद पवारांची भेट झाली आणि त्या भेटीचा तपशील हा त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलेला आहे, तो आपण ऐकला असेलच. पण हे सगळं करताना भुजबळांना काय अभिप्रेत आहे, तर भुजबळांना हे अभिप्रेत आहे की आपल्याबरोबर त्यांनी आता शरद पवारांना या सगळ्या गोष्टीमध्ये ओढलेलं आहे. आणि वर ते ओढताना त्यांनी त्यांना काय सांगितलंय की आम्ही जरी मुख्यमंत्री असलो, मंत्री असलो, कोणीही असलो तरी आमच्यापेक्षा सोशल इंजिनिअरिंग किंवा राज्यभरातल्या समाजातल्या ज्या काही गोष्टी आहेत वेगवेगळ्या समाजातल्या, या तुम्हाला सगळ्यात जास्त कळतात. आता हे सांगायला भुजबळांना सकाळी 10:15 वाजता सिल्वर ओकवर जाण्याची काही गरज नव्हती, कारण त्या देशभरातल्या लोकांना माहिती आहे की ते पवारांना कळतात. आता पवार हे सर्वाधिक काळ या राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात आहेत हेही आपल्याला माहिती आहे. पण असं असतानाही जे पवारांना मुख्यमंत्रीपदी असताना सुचलं नाही, सोडवता आलं नाही, करता आलं नाही, ते करण्यासाठी आता ते आजारी असताना भुजबळांनी त्यांना करायला भाग पाडलेलं आहे. आणि पवारही असं म्हणालेत की मी मुख्यमंत्र्यांशी बोलतो आणि पवारांनी एक खूप उत्तम मुद्दा मांडला जो तुम्हा आम्हा कोणालाही भावू शकतो किंवा पटू शकतो. आता मनोज जरांगे पाटील ज्यावेळेला उपोषणाला बसतात त्यावेळेला वेगवेगळे मंत्री, शिंदेंचे काही चेले चपाटे किंवा इतर जे काही ज्यांना आपण समाजाचं काही लागतोय असे सगळे लोक जाऊन तिथे जाहीरपणे सगळ्या गोष्टी करत असतात. आणि या गोष्टी जाहीरपणे होणार नाहीत हे सगळ्यांना माहीत असतानाही ते जाहीरपणेच करायचंय. आता मनोज जरांगे पाटील यांना आपण किती पारदर्शी आहोत हे दाखवायचंय, पण या गोष्टी अशा होत नाहीत हे आज पवारांनी भुजबळांना सांगून टाकलेलं आहे. आणि त्यामुळे जे काही महत्त्वाचे 4-6 लोक आहेत त्यांना घेऊन हे बसलं पाहिजे, सर्वांसमक्ष हा विषय आणि हा सगळा गुंता सुटणार नाही हे आज पवारांनी भुजबळांना सांगून टाकलेलं आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आता हे पवारांच्या माध्यमातूनच सोडवायचं किंवा अडवायचं, गुंतवायचं हे आज भुजबळांनी केलेलं आहे. आता बघा, ही जी मागची लोकसभेची निवडणूक होती ती गद्दार, पक्ष फुटणारे, निशाणी चोरणारे यांच्या भोवती झाली. येणारी विधानसभा ही मात्र तशी नसणार आहे. मराठा, ओबीसी, जरांगे पाटील याच्या भोवतीच ही निवडणूक फिरवायचा एक डाव रचला गेलेला आहे आणि त्या डावातलं जे काही महत्त्वाचं पाऊल आहे ते आज भुजबळांनी चुकून उचललंय की ठरवून उचललंय हे आपल्याला येणाऱ्या काळात कळू शकेल. पण भुजबळ हे इतके साधे सोपे राजकारणी नाहीत. ते जसा ऑक्सिजन राजकीय घेतात तसा ते कार्बन डायऑक्साईड पण राजकीय सोडतात. बघा, ज्या वेळेला देशामध्ये मंडलवाद पेटला त्यावेळेला त्यांनी थेट बाळासाहेबांबरोबर पंगा घेत पवारांकडे जाणं पसंत केलं. आज ज्या वेळेला भुजबळांना असं कळलंय की आपल्या येवल्या मतदारसंघापासून ते अगदी आपली सगळीकडेच कोंडी झालेली आहे, त्यावेळेला त्यांनी याचं कारण काय तर ते राष्ट्रवादीत अजित पवारांबरोबर जरी असले तरी ते तिथे फारसे आनंदी नाहीत, त्यांची हेळसांड होते असं सुप्रिया सुळेंनीच सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे अशा सगळ्या दिवसांमध्ये आपण अजितदादांबरोबर आहोत, तर त्यांनी अजितदादांचे जे कर्ते धर्ते आहेत त्या प्रफुल्ल पटेलांना सांगितलं की मी पवारांना भेटायला चाललोय. ते पवारांना ज्या वेळेला भेटले त्यावेळेला त्यांनी ज्या गोष्टी केल्या त्या गोष्टी आता येणाऱ्या काळातल्या राजकारणासाठी भुजबळांना जितक्या गरजेच्या आहेत तितक्याच त्या ओबीसींचा नेता असलेल्या भुजबळांनाही गरजेच्या आहेत आणि तशा त्या पवारांनाही गरजेच्या आहेत. हा जर वाद पवार सोडवू शकले तर येणाऱ्या काळामध्ये येणारी विधानसभा हे पवार बाजी मारू शकतात हे काही भाजपला कळणार नाहीये का? आणि जर पवार बाजी मारू शकणार असतील तर भाजप त्यांना बाजी मारू देईल का? हा देखील तितकाच महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे हे राजकीय सगळे जोडे बाहेर उतरवून आपण हा प्रश्न मिटवूया, ओबीसी आणि मराठा वाद संपवूया, हे जे काही म्हटलं जातंय हे किती काही खरं असलं तरी याला एक राजकीय किनार ही सतत राहणार आहे. आणि त्यामुळे पवार यशस्वी होणार की नाही हे सत्तेत असलेली युती जी आहे म्हणजे भाजप शिवसेनेची युती आणि केंद्रात असलेलं NDAचं सरकार हे देखील अगदी बारीक डोळ्यांनी या सगळ्या गोष्टी पाहणार आहेत. आता भुजबळांना एक थोरल्या पवारांचा आधार एका वेगळ्या गोष्टीसाठीही हवा आहे आणि तो त्यांचं राजकीय जे काही आयुष्य आहे किंवा राजकीय त्यांची कारकीर्द आहे त्याच्यासाठी ते हवं आहे. आणि जेव्हा ते असं म्हणतायत की मला मंत्रिपदाची, मला आमदारकीची फारशी काही पडलेली नाही आहे, तर मला या सगळ्या गोष्टींमधले राज्यभरातले तंटे बखेडे शांतपणे सुटावे असं वाटतंय म्हणून मी पवारांकडे आलो. तर वा, भुजबळ हे इतके श्यामच्या आईतले श्याम कधीपासून झाले हे देखील महाराष्ट्राला कळायला हवं. कारण ते जी गोष्ट करतात ती प्रत्येक गोष्ट सामाजिक आहे, त्याच्यापेक्षाही ती राजकीय आहे. मग त्यांचं फुले समता मंच असेल किंवा समता परिषद असेल, या सगळ्या गोष्टी या काय भुजबळांनी जरी समाजासाठी केल्या असल्या तरी त्याचं शेवटचं लक्ष हे राजकारणच आहे. आणि त्यामुळे आज भुजबळ कितीही काही सांगत असले तरी पवारांना हे नीट माहिती आहे की भुजबळ कसे, किती आणि कोणत्या पद्धतीत हाताळायचे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी जो सगळ्यात वादाचा आणि एक खुटा मारून ठेवलेला जो शब्द आहे तो आहे सगळे सोयरे. या सगळे सोयरे या शब्दाबरोबर आता पवार, मुख्यमंत्री शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि OBC आणि मराठा नेते हे कशा पद्धतीत खेळ खेळतात याच्यावरच हा सगळा मुद्दा संपणार की असा चिघळत राहणार आणि येणाऱ्या निवडणुकीला या सगळ्या विरोधकांना आणि सत्ताधाऱ्यांना धडा शिकवणार की त्यातून धडा घेणार हे आपल्याला येणाऱ्या काळात कळणार आहे. आज भुजबळांनी डाव तर टाकलेला आहे, पण भुजबळांच्या टाकलेल्या डावात फसतील ते पवार कसले? आणि त्यामुळे पवार आता पुढचा डाव काय टाकणार आहेत त्याची नांदी किंवा त्याची चुणूक ही पवारांनी दाखवलेली आहे. त्यांनी काय म्हटलंय, ते म्हणालेत की तुम्ही जरांगे पाटलांशी काय बोललात ते मला माहीत नाही, तुम्ही लक्ष्मण हाकेंचं उपोषण सोडवायला गेलात तिथे तुम्ही काय बोललात ते मला माहीत नाही, तुम्ही याच्या संदर्भामध्ये काय भूमिका घेतली सरकारने हे मला नीट माहीत नाही, तर मी याच्यामध्ये येऊ कसा? याचं कारण पवारांना आपण हा वाद सोडवताना ही सगळी व्यवस्था आपल्या नीट हातात घेऊन नंतर सोडवायची हे पुरतं कळून चुकलेलं आहे. कारण पवारांना मराठा विरुद्ध OBC हा तंटा जरी सोडवायचा असला तरी पुन्हा एकदा महाविकास आघाडीचा त्यांनी केलेला प्रयोग हा कुठल्या ना कुठल्या कारणामुळे फिसकटला, त्याची घडी ही येणाऱ्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये त्यांना पुन्हा बसवायची. आणि त्यामुळे आज भुजबळांनी पहिला डाव टाकलेला आहे, पुढचा डाव पवार टाकणार आहेत. तो भुजबळांवर उलटणार की पवारांना फळणार हे आपल्याला थोड्या वेळाने कळणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, आज भुजबळांनी इतक्या साळसूतपणे जाऊन पवारांच्या घरी भेटीची वेळ न घेता जाणं हे खरंच भुजबळांना सामाजिक सलोखा हवाय की स्वतःची राजकीय पोळीही शांतपणे आणि गुपचूपपणे भाजायची आहे? sharad pawar या सगळ्या प्रक्रियेमध्ये मराठा विरुद्ध ओबीसींच्या वादात उतरले तर येणारी विधानसभा ही कोणाच्या प्रभावाखाली राहील असं आपल्याला वाटतंय? मनोज जरांगे पाटील यांनी सगळे सोयरे या शब्दाच्या बाबतीत उठवलेला किंवा निर्माण केलेला जो काही वाद म्हणा, तंटा म्हणा, गुंता हा सरकार सोडवू शकते का? शिंदे आणि फडणवीस हे भुजबळांकडे प्रेक्षकांच्या नजरेतून बघत असतील असं तुम्हाला वाटतंय का? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र, आणि हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल अशी मी आशा बाळगतो. तो जर आपण पाहिला असेल तर तो आवर्जून लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.